छान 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 छान.
मामा काय करतो तू? हा बाबा काय करतो?
मी हे आता एक आगोडच्या टायमाला ना नवीन पाऊस, त्या पा पावसामध्ये आपण नदीला आमच्या आम्ही बांधण धरतो माशासाठी.
हां हां हं.
ठीक आहे.
त्या मासे बांधण झाल्याच्या नंतर हे जे हा लाकूड आहे
हां
हे बघ.
तो ह्या दोन्ही बाजून पेरा असतात, ते पेरा काढायचे असतात. आणि पेरा काढल्यानंतर असा तो होल होतो आतमध्ये.
हम्म. झाले ना? शब्बास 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 शब्बास.
आणि होल काढल्याच्या नंतर त्या पेरांना
माझ्या भावाचे एक लाख सबस्क्राईब पूर्ण झाले आज.
ठीक आहे.
पेरांना होल काढायचा असतो.
हम्म.
त्या कलक कलक म्हणतात, त्या कलकाचे बांबू तोडून ते सग म्हणून आमच्याकडे म्हणतो त्या.
हम्म.
आणि ते सग बांधायला लावतो, बांध धरतो.
काय पाहिजे? ठीक आहे.
तर बांधून हा जो सग आहे ते ह्या सकातून ह्या होलमधून मासे पडतात खाली आणि मासे खाली टोके लावतो आम्ही.
हम्म.
आपल्या बांबूचे टोके लावतो,
आमच्या आमच्या आजोबांनी आम्ही जायचो मासे पकडायला पहिले.
टोपली.
<laughs> टोपली लावणार.
टोपली लावतो, टोपलीत मासे पडतात.
आता आम्ही रात्री जाणार आहे आज मासे पकडायला, तेव्हा आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवणार.
रात्री मासे पकडत जाणार आहोत, डाकू पण पकडत जाणार आहोत.
<laughs> हम्म.
डाकू असा घुसतो तो टोपलीच्या बाहेर पण येत नाही.
हम्म
हम्म. मग ही खाणार आहे आता.
नाही बाई.
डाकू
हा माझा मामा आहे. आम्ही मामा नाही बोलत त्याला, बब्ब बोलतो, बब्ब.
पाणी पडत का नाही?
दलिद्री मामा,
अरे काय पण <laughs> काय पण बोलतो. हा
हे गाडी पाणी पडत आहे पाहिजे पाणी.
मामा दलिद्री मामा.
इथे पडत त्या
अरे माझा मोबाईल चार्जिंगला लाव ना.
आणि बघतो मी.
जा ना जा ना जा ना जा ना जा ना लवकर. तो चार्जर दुसरा चार्जर लागेल पण.
या होलमुळे मासे पडून
तो पाप्याचा चार्जर आहे का विचार, पप्प्याला बघ दाखव. लाईव्ह बंद झाला त्याच्यावरचा. तिकडे स्वीटी बंद पडले जेवायची.
संगीता चिपळूणला कधी जाणार आहेस?
तेच विचारते, मासं पकडायला जायचं ना आज?
कोण मासे? मी जातो आता संगतला, मी संगत जातोय
हां तू तर बोललास घरी आहे म्हणून.
घरी. म्हणजे आता मी संगतीपासून रात्री सात आठ वाजता येईन.
आणि
तो पप्प्या जाईन ना, पप्प्याला घेऊन जा.
मग तू काय बोलला बापूंच्या इथे आहे?
ते बापूंचाच तिकडं
मग इथे आहे की तिकडे आहे? मला वाटतं इथं आहे की काय.
नाही, महाराजच्या मंदिरमध्ये.
हां तिकडे घेतात ना आता. एक पण आंबा नाही राहिला वरती.
तू जाणारच कधी सांग मला. तर तू जास्त वेळ काढ नको मला, माझी माझी सुट्टी इथं संपल माझी. मग
जाऊया उद्या ना. मामी कधी निघते बघू? उद्या निघते ना. हा पप्याचा असेल ना, पप्याचा बाय चार्जर त्याचा सांग काढायला. हे आजोबांचं आमच्या देऊळ आहे, मामाच्या इथलं देवघर आहे. लाईट आहे का नाही? हाय हाय. देव बाप्पा, घेतलेलं काम आहे ना, शप्पथ सांगते, लवकरात लवकर लवकरात लवकर कर. घेतलेलं काम लवकरात लवकर कर. ए बाबा देव पडलाय खाली. का पडला तो?
हे पडल्यावर हुंदऱ्याने पाडले.
ना ते कसं आहे, माझा आता आमचा सुवेर आहे ना,
हां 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 बरोबर बरोबर. सुवेर आहे ना, आता दोन दिवस सुवेर आहे म्हणून तो देवबाप्पा पडलाय खाली. आमच्या आजोबा देवाची पूजा करायचे पहिले. हे बघा असे असतात देव सर्व. हा नारळ आहे बायांचा, आमच्या आमच्या आईच्या आजीच्या अंगावर बाया यायच्या. उंदीर मामाने हे पा हे पाडले देवाचं. आता उद्या ह्यांचा सुवेर निघणार आहे घरातून, तेव्हा ते देवाची पूजा करणार आहेत उद्या. हे मामाचं आमच्या आजोलचं देव आहे, आमच्या आजोलचं मंदिर आहे बघा. हा मामाचं घर आहे दुसऱ्यावाल्या, मोठ दोन नंबर मामाचं घर आहे. आणि हा आम्ही घर बांधतोय आता, माझ्या भावासाठी घर बांधतोय आम्ही इथे. हा बघा भावाचं घर आहे, दाखवते तुम्हाला पुढे जाऊन.
एवढा सांभाळून बघा ना किती नाही बाबू तर नाही खोलून सुटलो तुझं.
इथे फणस, आताच फणस काढून खाल्लेला आम्ही इथला.
आम्ही दादा काय.
हा बघा छोट्या भावाचं घर आहे. आई गेले, आई गेली आणि ही जागा आम्हाला आता भेटली आहे, त्याच्यामुळे आम्ही आता इथे घर बांधतोय भावासाठी. स्लॅबचं बांधायचं आहे. कधी हात चाल चालले, हातपाय चालले तर मग बघू दोन चार वर्षांनी वरती बांधायचं. पहिलं आम्ही खाली बांधून घेतो इथे भावासाठी घर. हे बघा हे दोन बेडरूम आहेत, हा ही गॅलरी आहे, हा देवाचं रूम आहे आणि हॉल आहे, तो किचन आहे आणि ती जेवणाची पडवी पाटी, असं आहे रूम आहे बघा. शुभ संध्याकाळ यूट्यूब फॅमिली. चला bye bye, tata. Like follow subscribe करा प्लीज.